महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला समर्पित एक भव्य स्मारक कामठीत उभारण्यात आलं असून आज त्याचे लोकार्पण राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पार पडला. हा सोहळा ढोल ताशांच्या गजरात आणि 251 सुहागिनांच्या महाआरतीने अधिकच भक्तिमय झाला होता.
कामठी येथील छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात उभारण्यात आलेल्या भव्य स्मारकाचे उद्घाटन आज उत्साहात पार पडले असून राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते या नव्याने सौंदर्यीकृत स्मारकाचे विधिवत लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्याला माजी आमदार टेकचंद सावरकर, अनिल निधान, अरविंदजी कुकडे, RSSचे दत्ताजी शिर्के आणि युवा चेतना मंचाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले 251 सुहागिनांनी एकत्र येऊन केलेली महाआरती, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. ढोल ताशांच्या गजरात आणि भव्य आतिषबाजीच्या पार्श्वभूमीवर छत्रपतींच्या प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. हे स्मारक फक्त शौर्याचा गौरव नाही, तर शिवरायांच्या अमर वारशाचे प्रतीकही ठरणार आहे. कार्यक्रमाच्या आयोजनात श्री शिव नित्य पूजन समिती आणि श्रीमंत योगी स्मारक समिती युवा चेतना मंचाचे मोलाचे योगदान होते. शिवप्रेमाने भारलेला हा सोहळा फक्त कामठीसाठी नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी गौरवाचा क्षण ठरला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आता प्रेरणास्थान म्हणून उभे राहणार आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
आज बघा, या देशामध्ये ज्या पद्धतीनं आपलं सरकार काम करत आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजी काम करताय. आज मोदीजींनी संकल्प केला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर त्यांची प्रेरणा घेऊन हा जगातला सर्वोत्तम देश व्हावा, जगातला विकसित देश निर्माण व्हावा आणि जगातला विकसित देश आणि जगातील विकसित देश निर्माण व्हायचा असेल तर ते एकच राज्य होतं. एक होतं रामराज्य आणि दुसरं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य, ज्यातनं प्रेरणा घेऊन विकसित भारत होऊ शकतो, विकसित भारताचा संकल्प होऊ शकतो. 140 कोटी भारतीयाला आपण सुखी समृद्ध ठेवू शकतो. या दोनच प्रेरणा देशामध्ये आहे, एक प्रभू रामचंद्राचं रामराज्य आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं त्या ठिकाणी संपूर्ण.